नमस्कार मित्रांनो, विनायक चव्हाण पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या कोकण भूमी या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती आहे ना Rajapurchi Ganga आली असं सध्या पोस्ट सगळीकडे व्हायरल होत आहेत आणि भरपूर ठिकाणी म्हणजे ब्लॉगसुद्धा बघायला भेटलेत. सो आता मी सुद्धा आमच्या गावी आलेलो आहे. माझं गाव मुक्काम पोस्ट तामाणे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी आहे. आणि मी सुद्धा माझ्या गावी आलो आहे आणि आमच्या गावी काल शिमग्याचा कार्यक्रम झाला आहे आणि आज आम्ही आज ठरवलं आहे की चला सगळ्यांना आपण आज Rajapurchi Ganga आले तिथे जाऊया. आणि Rajapurchi Ganga खूपच जवळ आहे आमच्यापासून, तर आम्ही सुद्धा आज राजापूरच्या गंगेवरती निघालेलो आहोत. पाठीमागे शकता माझ्या वाडीची सगळी इथं मुलं आलेली आहेत सगळी. इकडे आमच्या एकूण टोटल 5 बाईक आहेत आणि आम्ही 10-15 जण आहोत. तर चला मित्रांनो, आपला या आजच्या राजापूरच्या गंगेला जे काही बघायला भेटणार, जे काही दाखवायला भेटणार, सगळं आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपल्या या आजच्या राजापूरच्या गंगेला च्या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही फोपेरे राजापूर रोडवरती आता सध्या होतो आणि इथे आम्हाला जाता येताना कैरीचं एक झाड भेटलं. त्या झाडावरती आम्ही कैऱ्या काढल्यात थोड्याशा. भरपूर पोरांनी तर मेहनत ऑलरेडी घेतली होती, थोडीशी आम्ही सुद्धा घेतली आणि तर आम्ही कैऱ्या काढल्यात आणि आम्हाला 2 कैऱ्या भेटल्या तिकडे. आणि ह्याने तर भरपूर मेहनत घेतली असेल बापरे, एकदम भरपूर एकदम.
जाम थकलोय बाबोय. जीव गेलाय.
<laughs> नको फोडूच भावा, आता जाऊया, आता आपण जाऊन तिकडे जाऊन खाऊया.
गंगेवर जायचंय तर गाईस ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे.
हा हा हा, चला आता आपण डायरेक्ट रस्त्याने गंगेकडे जाऊया.
सिगरेट घेतो जरा आणि
तर मित्रांनो, आता आपण उन्हाळे महालक्ष्मी मंदिरच्या समोर आता उभे आहोत. इथं आमच्या सगळ्यांच्या गाड्या लागल्यात आणि इकडे ग्रामपंचायत उन्हाळे आणि इथे उन्हाळे गरम पाण्याचा झरा पहिला आहे. इथे पहिले या झऱ्यावरती गरम पाण्याची आंघोळ करतात, त्याच्यानंतर मग इथून रस्ता आहे वरती जायला. I mean 2 रस्ते आहेत, एक आहे इथून चालत जाण्यासाठी आणि एक आहे वरून गाडी वगैरे तुम्ही आणली असेल ना त्याच्यासाठी. तर आता आम्ही थोडंसं लेट झालो कारण आमच्या एका गाडीचा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे. आता इथे ऑलरेडी काय काय आमची मंडळी होती त्यांची आंघोळ करून ऑलरेडी झालेली आहे. आणि इकडे महालक्ष्मी मंदिर. तू ना आंघोळ गेलीस?
नाही करतो आता.
ओके. इकडे हिटमॅन मंदारची आंघोळ झाली आहे, रोहितची आंघोळ झाली आहे आणि खाली गरम पाण्याचा झरा आहे. झाली तुझी आंघोळ? इकडून गरम पाण्याचा झरा आहे आणि तिकडे जाण्याचा रस्ता आहे. आता अगोदर अरे गेले ऑलरेडी मंडळी खाली, तर आता मी खाली जातो पूर्ण. आणि इकडे मंडळी आमची गरम पाण्याने आंघोळ करते.
पाईप लावा, मोठा धार पाहिजे होती अजून.
तर तुम्हाला जसं सांगितलं की इथे आल्यानंतर इथे आजींचा एक छोटासा खोका आहे, त्या खोक्याजवळ आपण थोडं जाऊया आणि आजींना माहिती विचारूया इथल्या स्थानाबद्दल नेमकं काय आजींना थोडंफार माहिती आहे ना, ते आपण त्यांना विचारूया.
तुम्ही सांगणार नाही मग खरं तर खरं सांग.
आणि हा आजी आपल्याला माहिती सांगणार.
हा, तुला हिंदी
आजी, काय या स्थानाबद्दल माहिती सांगाल नेमकी इकडच्या, आणि कसं नेमकं इकडे म्हणजे गंगा किती वर्षाने आली आहे?
नाव विचारलं.
तुमचं नाव सांगा, तुम्ही इथे किती वर्षापासून आहात?
मग मी काय आता 2-3 वर्षे आहे, पण माझं लग्न झाल्यापासून मी आंघोळीस येतो, लोक येतात. गेल्या वर्षी या उन्हाळा बांधला नाही.
हा
हा
हं? आणि ह्या झरा काय आम्हाला माहिती नाही, पण लोक म्हणतात की पूर्वीपासून ह्या गरम पाणी आहे, तर सरकारनं काय बघितलं नाही, पण कोणाचा शोध लागला नाही.
हा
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 हं?
हा.
शोध लागला नाही तरी मग शोधता शोधता काय मिळतच नव्हता. मग लोक अशी येरादारी चालू झाली.
हा हा
मग आता ह्या उन्हाळा व्यवस्थित बांधला नाही.
हा.
मग आता हे पाणी 12 महिने गरम असतं काय?
पावसाळ्यात पण गरम आणि उन्हाळ्यात पण गरम.
हा, बर.
हां,
आणि वरती जे 11 कुंड आहेत वरती.
11 कुंड आहेत ना, ते एकच आहे महत्व की 3 वर्षांनी गंगा येते,
हा,
हा
ती काय कोणाला कळणार नाही.
हा
पण येताना गंगा यायच्या अगोदर 8 दिवस असा वारा येतो वरणा, झरझार झारझार झारझार सगळा वारा हे होता.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात जाणीव होते की आता गंगा येणार आहे.
आता गंगा येणार आहे असं वाटतं, पण मग ते 8 दिवसांपरत गंगा येणारच असं वाटतं.
हा.
ते मग येत आहे गंगा, आणि जाता वेळे असा उलटा वारा सुटता.
हा, म्हणजे थोडक्यात की असं गंगा आता जायला निघाले.
आता गंगा जाणार, आता गंगा हा खरं महत्व आहे गंगेचं.
बर.
आणि कुठून कुठून लोक येतात इकडे याच ठिकाणा म्हणजे या ठिकाणाला भेट द्यायला
भरपूर अखंड जगातली माणसं येतात.
आहे ना?
आता ह्या रोड पासून वर गंगेपर्यंत वाव राहणार नाही मे महिन्यात.
हा, मे महिन्यात. आता शिमगा आहे म्हणून त्यामुळे कदाचित लोक कमी असेल.
शिमगा होता, मग 4-8 दिवसच फुल गर्दी झाली.
हा,
हा,
आता थोडी कमी झाली आहे. आता मे महिना झाला की पुरा अखंड रस्ता दुसरी बाजून पार्किंग,
मग जत्रा वगैरे काय असते का इकडे? थोडक्यात दुकान वगैरे वरती काय असतात का इकडे?
भरपूर दुकान आहेत वरती.
ठीक आहे. आजी आपण
बरं, आजी नाव काय तुझं?
माझं नाव सुभद्रा, सुभद्रा यशवंत गुरव,
पूर्ण सांग.
अच्छा.
राजापूर उन्हाळे.
राजापूर, उन्हाळे.
बरं.
अच्छा, आजींचा इथे गरम पाण्याचा जे झरा आहे त्या झऱ्याजवळच इथं आजींचं दुकान आहे. तर आजींना आपण थोडी माहिती विचारली, आजींना चांगली थोडीफार माहिती, ज्यांना तेवढी माहिती तेवढी त्यांनी माहिती आपल्याला दिली. आता आपण <clears throat> इथून जे बोलतो मला इथून पायवाट सुद्धा वर जायला, आणि तुमच्याकडे जर गाडी असेल तर गाडी घेऊन तुम्ही या रोडने सुद्धा वरती जाऊ शकता. तर आपण आमच्या गाड्या जिथे लावल्या आहेत त्या गाड्या घेऊन आम्ही आता वरती जाणार आहोत. चला.
आम्ही जेव्हा सुरुवातीला राऊंड मारून इथून गेलो होतो त्या टायमिंगला इथे गाड्या एवढ्या जास्त नव्हत्या, आता जास्तच गाड्या वाढल्यात थोड्या. आता आमच्या गाड्या आम्ही पार्क करून पुन्हा जातो मग खाली. तर आम्ही आता इथं बाईक पार्क केलेत आणि इथून पुन्हा आता आम्ही सगळेजण मिळून खाली चाललो. ह्या मुख्य प्रवेशद्वार इथे आहे, त्या प्रवेशद्वाराने आतमध्ये जाऊया आता.
हा हा, ब्लॅक पण भेटते.
<laughs> चांगली वाटते, <laughs> चांगली वाटते.
मगाची पण पॅन्ट दाखवा तिकडची.
<laughs> दाखवले बाई. तर इकडे नाश्ता वगैरे साठी सुद्धा सोय झालेली आहे आता.
आणि नाश्त्याचा स्पॉन्सर विनायक चव्हाण आहे.
सोय
तिथून जरा असा व्हिडिओ घ्यायचा मस्त.
हो हा गेट आहे. हे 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 पैसे वाचवण्यासाठी आहे ना, यांनी इथे चपला इकडे <laughs> बाजूला काढून ठेवलेत. काकी बोलले चपला इथे काढा म्हणून, पण नाही, यांनी चपला इथेच काढायच्या आणि इथेच काढून चपला ठेवलेत त्यांनी. चला आता इकडे काकीने इकडे, हा काकीने आम्हाला मग वगैरे दिला आणि सांगितले प्रसाद घ्यायला वरती या म्हणून सांगितलेलं आहे. काकी आम्ही मग घेतले ऑलरेडी. <laughs> काकी आम्ही घेतलेत मग, घेतले घेतले घेतले, चार घेतलेत.
अगं काकू, हे आलो का नाही? हे सगळे व्हिडिओ वाले.
<laughs>
ए, ज्याने ज्यांनी मग घेतला नाही त्यांनी 15-15 रुपयाची प्रसादी घ्या.
ते शिमग्यावर ना आली माणसं आहेत ना ती जास्त आहेत भरपूर माणसं, आणि शिमग्याच्या माणसांमुळे ना थोडी इकडे चांगलीच गर्दी झाली आज. कारण याच्या अगोदरचे जे ब्लॉग बघितले त्याच्यामध्ये गर्दी थोडी कमी होती आणि आता गर्दी काहीतरीच थोडी वाढली आहे, अशी अफाट गर्दी झाली एकदम.
चला, पहिला हा कुंडावरती या आणि एका कोणत्याही कुंडामध्ये जा आणि सगळ्यांना पाणी वरती द्या.
तर हे 14 कुंड आहेत असे.
सगळे कुंड देऊ नका.
आणि इकडे <laughs> तू काय सांगू नको रे. नाही रे बाबा.
नको उतरू, थांब थांब, नको उतरू, येऊ घ्या. ते पाणी कमी होतं ना उतरत.
आणि इकडे आमच्या मंडळींनी आंघोळ करायला सुरुवात केलेली आहे. जसं जसं त्यांना भेटतंय तसं तसं सुरुवात करते आंघोळी करायला. इकडे सुरुवात झाली आंघोळ करायला. इथून आंघोळ करून झाल्यानंतर, इथे गायमुखात जाऊन आंघोळ करून झाल्यानंतर या साईडला जे इथले स्थानिक भटजी काका आहेत ते इथे सर्वांना असं एकत्र मंत्रून असे आंघोळ घालतात. ते आता इथे होत आहे, ते आपण इथे बघू शकता. आता इथे सर्वांना असं मंत्रून या ठिकाणी आंघोळ केले जातात आणि असं म्हटलं जातं की गंगेचं पाण्याने आंघोळ केल्यानंतर आपली सर्व पापं या ठिकाणी धुतली जातात. तर ते या ठिकाणी होतं असं सगळ्यांचं बोलतात ना, सगळेजण मानतात असं बोलू शकतो आपण. तर आता इथे 4-5 मंडळींची आमच्या आंघोळ करून झालेली आहे मंत्रून, तर बाकीची मंडळी ती येतच असते असती वरती. हा, आता असते असते पुन्हा वरती. ए या साईडला या रे, इकडे या. स्लो स्लो करून आमची मंडळी सर्व येते. या साईडला या. इकडे आली आहे मंडळी पुन्हा आमची दुसरी. एक राऊंड झाला, दुसरा राऊंड आता पुन्हा आहे. काय बोलायचंय मयू? नाही सध्या तर नो कमेंट्स. <laughs> चला बसा. हा, मंडळी सगळ्यांची आंघोळ करून झालेली आहे आणि आता आम्ही पुन्हा घरी निघालेलो आहोत. आणि इथलं आमच्या वाडीतली सगळ्या मंडळी सुद्धा आलेली आहे, बोवड कंपनी पूर्ण ते सुद्धा आलेत, हे सुद्धा आले आमच्या, हे सगळे वाडीतले आमच्या बोवड कंपनी आहे. ते त्यांना भूक लागली आहेत, कांदा भजीचा वास येतोय. आल्यानंतर या ठिकाणी स्टॉल लागले ना, तिथे काका इथे मस्तपैकी गरम गरम भजी काढतायत, गरम गरम भजी काढतायत. आणि काकी तिकडे सांगतात की भजी घ्या म्हणून सर्वांना, तिकडे भजी काढतायत.
येस.
तर मित्रांनो, सर्वांनी गंगेत आंघोळ केली आहे, पण आमचा मेन युट्यूबर त्यांनी आंघोळ नाही केले. का बोलतो तुम्ही पापच नाही केले.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आमच्या इथे याची पापा जास्त आहेत. कधी पर्सनलवर मेसेज करा मला, मी सर्व सांगतो.
याचं काय मनावर घेऊ नका, माझी काही तसं पाप बिप काय नाही, स्पेसिफिक अशी. <laughs> चला आता आपण वरती जाऊया, नंतर तिथे जाऊन मग ब्लॉगला एंड करूया, कारण सगळी मंडळी जरा थोडी आंघोळ वगैरे करून झाली ना, त्याच्यामुळे वरती जाऊया. कोणतं काय हवं आहे तर आता आपण वरती जाऊया इथे आणि तिथून नंतर मग ब्लॉगला एंड करूया. तर मित्रांनो, असा होता आपला आजचा तामाणे ते गंगेवरचा प्रवास आणि गंगेवरून नंतर पुन्हा आपण या ठिकाणी आंघोळ केली. इकडे आता आपल्या बाजू गावाचे सध्या मंडळी सध्या आलेले आहे. तुमचं मित्रांनो गाव कोणतं?
गोटणे गोटणे आता.
अच्छा, घोटण्यातले मित्र सुद्धा आले आपल्याला ब्लॉग एंड करण्यासाठी. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुन्हा अशाच एका नवीन आणि एका युनिक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि येवा आवर्जून सांगतो आपला येवा कोकण. Bye bye.